अहमदनगर लोकसभा निवडणुकींचं बिगुल वाजलं आणि भारतीय जनता पार्टीने आपली पहिली लिस्ट महाराष्ट्राची जाहीर केली. त्यात एक नाव होतं Sujay vikhe, अहमदनगर अहिल्यानगर. मात्र आता ही निवडणूक घासून होणार आहे हे निश्चित झालं, कारण लंकेंनी राष्ट्रवादी सोडली आणि sharad pawar गटामध्ये ते गेले, अजित पवारांची साथ सोडली. आता आमदार होते Nilesh lankhe, पण आता त्यांना खासदार व्हायचं आणि आता सामना अहमदनगरचा तो Sujay vikhe विरुद्ध Nilesh lankhe असा होणार आहे, तो sharad pawar विरुद्ध devendra fadnavis असा होणार आहे, तो तुतारी विरुद्ध कमळ असा होणार आहे. मात्र ह्या सामन्यामध्ये काटेकी टक्कर होणार हे मात्र खरं आहे. दोन हजार एकोणावीसला जगताप विरुद्ध विखे असा सामना झाला होता, मात्र तेच जगताप आज विखेंच्या पाठीशी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, shivsena शिंदे गट असा महायुतीचा प्लॅटर आहे. आणि दुसरीकडे विरोध बघितला आपण तर sharad pawar गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि shivsena ठाकरे गट असा हा सामना आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीच्या या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमामध्ये अहमदनगरचं जर गणित आपण बघितलं, पारनेर, श्रीगोंदा, अहमदनगर शहर, अहमदनगर ग्रामीण, त्याचबरोबर अशा अनेक तालुक्यांमधले आमदारांचं संख्याबळ महायुतीकडे झुकताना दिसतं. राम शिंदेसारख्या नेत्यांना खासदारकीचं तिकीट पाहिजे होतं, नाराज आहेत ते, हे लपून दिसत नाही. विखे विरुद्ध राम शिंदे यांचा राजकीय संघर्ष सुद्धा आपण बघितलाय. लंकेंना ते किती पाठबळ मिळवून देतील हेच आता बघायचंय, कारण विखे यांना मी संपूर्णपणे जिंकून आणेल असं त्यांनी सांगितलं खरं आहे, पण राजकारण अहमदनगरचं हे परत फिरू शकतं हे त्यातल्या त्यात खरं आहे. आता दहा पंधरा दिवसात जर आपण राजकारण बघितलं तर सुरुवातीला Sujay vikhe हे लीड घेऊन जिंकून येतील असं दिसत होतं, मात्र नंतर लंकेंनी सुद्धा ते ना राजकारण वेगळ्या दिशेने फिरवलंय. त्यामुळे ही लढाई आत्ता तरी असं वाटतंय की Sujay vikhe लीड घेऊन आले आहेत, पण लंके ऐन मुमेंटला त्यांचा पराभवसुद्धा करू शकतात. तळागाळामध्ये पोचावं लागेल, प्रत्येक प्रचार प्रसारमध्ये दम देऊनच प्रचार करावा लागेल दोघं उमेदवारांना. आणि अहमदनगर दक्षिणची जनता ठरवणार आहे की यंदा लोकसभेमध्ये कोणाला पाठवायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण येणार यंदा?